विवाहयोग्य वधूच्या शोधात असलेल्या वराचा विवाह करून देतो अशी थाप मारत ठकसेनी टोळीनं खोटा विवाह करून देऊन एका कुटुंबाची 3,21,000 रुपयांची फसवणूक केली. ही मजेशीर घटना मोहोळ तालुक्यात एप्रिलच्या पहिल्या आठवड्यात घडली. ही टोळी तो कित्ता गिरवत आणखी एका कुटुंबाला चुना लावण्याच्या प्रयत्नात असताना त्यांना पोलिसांना कळवून शनिवारी 25 मे रोजी फसलेल्या कुटुंबानं मोहोळ पोलिसांच्या स्वाधीन केलंय. या फसवणूक प्रकरणी 6 जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. या घटनेची पार्श्वभूमी अशी आहे की मोहोळ तालुक्यातील सचिन नावाचा तरुण कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनीत वायरमन म्हणून काम करीत आहे. त्याचा विवाह विचार करून ते कुटुंबीय त्यास वधू शोधत होते. तो तिशीकडे वाटचाल करीत असूनही त्याचे लग्न जमत नव्हते. त्यामुळं त्याच्या भावानं मावस भावाकडे एखादं स्थळ बघण्यास सांगितलं होतं. त्याने लग्न जमविणारा नांदेड जिल्ह्यातील एजंट गंगाधर लाडभा ढेरे, तालुका कोळेगाव बुद्रुक, तालुका भोकर याचा संपर्क नंबर दिला. त्यांनी त्यास संपर्क साधल्यावर त्यानं मुलगी उपलब्ध आहे, परंतु तिच्याबरोबर लग्न जमले तर तुम्हाला रोख रक्कम 2,50,000 रुपये आणि गाडी भाड्यापोटी रक्कम रुपये 11,000 असे एकूण 2,61,000 रुपये द्यावे लागतील अशी अट घालून त्यांनी मोबाईल व्हॉट्सअपवर मुलीचे फोटो पाठवून दिले. इथूनच लग्नासाठी काय पण या नाट्यास प्रारंभ झाला. वधूच्या शोधात असलेल्या घरातील सर्वांनी चर्चा करून मुलगी पसंत आहे असे सांगून ते त्यांना अटीनुसार ठरलेली रक्कम देण्यास तयार झाले. त्याप्रमाणे 2 एप्रिल 2024 रोजी मुलगी विशाखा व तिचा भाऊजी शैलेश, मावशी म्हणून निर्मला, महिला एजंट लता पदक व त्यांच्यासोबत अनोळखी 2 महिला हे सर्वजण 4 चाकी गाडी करून विवाहोत्सुक मुलांच्या गावी दुपारी आले. त्यांनी मुलीचा विशाखा श्रीकृष्ण छापाणी, राहणार नया अकोला असा परिचय दिला. त्यानंतर बोहल्यावर चढण्याची घाई असलेल्या नवऱ्या मुलाच्या घरी नातेवाईक व घरातील लोकांची बैठक झाली. त्यांना ठरल्याप्रमाणे रोख रक्कम देण्याचे व तसेच व त्याच दिवशी लग्न करण्याचे ठरले. त्याप्रमाणे 2 एप्रिल रोजी महिला एजंट लता पदक हिच्या सांगण्यावरून तिचा फोन पेवर वेगवेगळ्या अकाउंट नंबरवरून 2,41,000 रुपयांची रक्कम वधू पक्षाला दिली. अटीप्रमाणे ठरलेली रक्कम मिळाल्यावरच त्यांनी त्याच दिवशी 2 एप्रिल 2024 रोजी सायंकाळी 6:30 वाजता मौजे देगाव येथे नवरा मुलाच्या राहत्या घरी घरगुती पद्धतीने लग्न पार पडले. त्यानंतर पाहुणचार झाल्यानंतर तिच्यासोबत आलेले नातेवाईक रात्री विशाखाला सासरी सोडून परतीच्या वाटेला लागले. 10 एप्रिल रोजी विशाखा हिचे कथित भाऊजी शैलेश याने त्यांच्या घरी हळदी कुंकवाचा कार्यक्रम असून विशाखाला घेऊन या व लगेच कार्यक्रम संपल्यावर परत माघारी घेऊन जा असे म्हटले. तिचे सासरे घरच्या लक्ष्मी विशाखाला सोबत घेऊन 13 एप्रिल रोजी रात्र सोलापूर येथून खुराना ट्रॅव्हल्सने बसून दुसऱ्या दिवशी सकाळी नागपूर हायवेवर उतरले. त्यावेळी तेथे विशाखाचा भाऊजी शैलेश हा आला होता. त्याने त्या दोघांना रिक्षा करून अकोला बस स्टँडवर नेले. तेथे स्टँडवर विशाखा ही वडिलांना मला बाथरूमला जायचे आहे असे सांगून तेथून निघून गेली. त्यावेळी तिचा भाऊजी शैलेश हा आपल्याला घरी जाण्यासाठी बाहेर गाडी येणार आहे, ती आली का बघून येतो म्हणून गेला. तो परत आलाच नाही. सून विशाखाचा अकोला स्टँड परिसरात व आजूबाजूला शोध घेतला, परंतु ती मिळून आली नाही.
आपली फसवणूक झाली असल्याचे लक्षात आल्यावर आठवड्याच्या सासऱ्यानं गाव गाठलं. नववधू विशाखा घरातून जाताना तिच्या अंगावर सोन्याचे दागिने, फुले, झुबे व मंगळसूत्र असे दोन्ही मिळून 1 तोळा सोने व चांदीचे पैंजण 70 ग्रॅम, पायातील जोडवी 20 ग्रॅम असे दागिने, एकूण किंमत 53,000 रुपयांची व घरात ठेवलेली रोख रक्कम 27,000 रुपये घेऊन गेल्याचं स्पष्ट झालंय. त्या महिलांचा आम्ही आज पावेतो शोध घेतला, परंतु त्यांच्याबाबत काही माहिती मिळाली नाही, अगर त्या मिळून आल्या नाहीत. शनिवारी 25 मे रोजी पोलिसांना कळवून त्यांना पोलीस ताब्यात देण्यात आले. त्यानंतर भोसलेंनी दाखल केलेल्या फिर्यादीनुसार मोहोळ पोलिसांनी विशाखा श्रीकृष्ण छापानी, तिचा भाऊजी भोसले परिवाराची फसवणूक केलेल्या महिला मोहोळ तालुक्यातील पेनूर येथील नक्षत्र मंगल कार्यालय येथे उत्तर सोलापूर तालुक्यातील कोंडीच्या भोसलेला चुना लावण्याच्या प्रयत्नात असल्याचे अगोदर फसलेले भोसले परिवारानं नक्षत्र मंगल कार्यालयात धडक मारली. तिथं ती टोळी असल्याचे दृष्टीस येताच हा प्रकार शनिवारी 25 मे रोजी पोलिसांना कळवून त्यांना पोलीस ताब्यात घेण्यात आले. त्यानंतर भोसलेंनी दाखल केलेल्या फिर्यादीनुसार मोहोळ पोलिसांनी विशाखा श्रीकृष्ण छापानी, राहणार नया अकोला अमरावती, तिचा भाऊजी शैलेश, पूर्ण नाव पत्ता माहीत नाही, मावशी निर्मला बाविस्कर, राहणार उल्हासनगर, महिला एजंट लता पथक, राहणार राजोरा संभाजीनगर, पिंकी अशोक ढवळे, राहणार उल्हासनगर आणि लता धनराज चव्हाण, राहणार डोंबिवली, जिल्हा ठाणे यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल केला. पोलीस हवालदार 709 आदलिंगे या गुन्ह्याचा अधिक तपास करीत आहेत.